तुम्हाला स्वतःला रडू आलं, तुम्हाला काय तर वाईट वाटलं असेल, पण ज्या आईला तिच्या डोळ्यात देखत लेकरं तुम्ही इळभर घराच्या बाहेर ठेवताय, काय करू देत नाही घरात, त्या आईला काय वाटलं असेल विचार करा. वाटतं एखादा तर दिवस मला चांगला उगवल, एखादा तर दिवस चांगला उगवल, माझ्या मागचं सगळं सरळ, माझ्या लेकरांच्या मागचं सगळं सरळ. पण असा दिवस उगवतोय का नाही कुणास ठाऊक. लेकरं स्वतःच्या पायावर उभा करीन मी स्वतः. काय तुम्हाला नाही ना सुधरायचं की रानात गेलं तर तेवढं हाय खरं, कुठल्या साऱ्यात पडलं तर का काय झालंय काय माहिती. आ तू का सांगून गेली नाही? उद्या तर जाणारच आहे, काय करते तर तीच बघायचं आहे. आ उद्या मी जाणार आहे अजून, तुम्ही नेमकं काय करताय तीच बघायचं आहे मला. किती असतो रगीलपणा अंगात. आ सांगून गेली नाही, मुकाट्याच गेली. आ लेकरांची सुद्धा आपदा केली तुम्ही आज. लेकरांनी काय केलं तुम्हाला? ना लेकरांनी काय केलं? आ काय केलं लेकरांनी? मग लेकरांची का आपदा केली आज? हं? कशा पाय आपदा केली लेकरांची? लेकरं मायासंग आहे ती म्हणून होय का मायासारखं बोलते ती म्हणून? त्यांना कळतंय ना बाप काय बरोबर बोलतोय काय चुकीचं बोलतोय, ती कळतंय की त्यांना. आ नुसतं तुमचं काय ती साथ द्यायचा, रडायची सोंग करायची अजून. तेवढं जर बोललं वाईट वाटलं, रडू आलं, धब्बा लावला म्हणताय, मग सुधरावं ना माणसानं. एवढं आपल्याला बोलते ती तर. सकाळ धरणं उपाशी होती लेकरं, आता करून घातलंय म्या. हा करू देते तर काय नीट घरात थांबू सुद्धा देणार तर कालवा कालवा ओरडते तर काय बोलते तर काय. गप तर कुठपर्यंत बसायचं सांगा, कुठपर्यंत गप बसायचं? आज नाही उद्या शाना होईल म्हणून शाना आपण गप बसतोय. नाही नेमकं मला बघायचंच आहे काय करते तर काय नाही. उद्या जाणार आहे मी, अजून जाणार आहे मी उद्या अजून लोटवाडीला, बघू ही काय करते तर काय नाही. मला जी म्हणले तर का नाही मुकाट्या जाती सांगून जात नाही, काय ह्यांना सांगायचंय सांगा, काय सांगायचंय ह्यांना? बोलाय गेलं मला बोलायचं नाही, मला काय सांगायचं नाही, आणि परत म्हणायचं मला सांगितलं नाही आणि बोलली नाही, म्हणजे कुठला न्याय झाला? दुईकडं बोलायचं माणसाला. आ अव तुमचा जीव आहे ना लेकरांवर, आ लय माया येते पोरांची तुम्हाला, म्हणून पोरं उपाशी मारली काय आज? आ म्हणून पोरं उपाशी मारली, पोरासनी काय खाऊ पिऊ दिलं नाही. उन्हातानाची शनिवारची शाळा आज सकाळची सुटली बारा वाजता, तिथनं एक तर लेकरं चालत आली, आले तर लेकरासनी चार घास खायला काय सुद्धा नाही घरात, करूच दिलं नाही तर मी तर काय करू?
झटळून जाईल का नाही जीव सांगा तुम्ही? आ का तर गेली. अहो ती माझी आहे, ती मी त्यांची आहे. मी जाईन राहीन. तुम्हाला एवढं वाईट वाटलं कशाचं? आ का तुम्हाला बोलून नाही ह्याचं वाईट वाटत होतं? मलाच नीट नाही तर तुम्हाला कशाला ती बोलवतेली आणि बोलतेली? आ तुम्ही मला जर पाण्यात बघितल्याने करताय तर तुम्हाला कशाला बोलतेली ती? पोरांच्या मायाचं व तुम्ही असं सांभाळलं का तुम्ही आठ दहा दिवस लेकरं? आ आणि मी लेकरासनी करून घातलं, काय घातलं तुम्ही लेकरासनीला करून शिना? काय दिलं लेकराशीनला? नुसतं म्हणताय लेकरासला मी चांगलं सांभाळलं, लेकरासनी मी चांगलं सांभाळलं, वडापाव घातलं, पुटबाजा घातलं, काढताय तीनदा लेकरांचं खाल्लेलं सुद्धा. पोरांना माहिती की आमचा बाप आहे, असू दे म्हणते ती. सगळ्यांनीच तसं करायचं का? आ जा आज पोरासनी सकाळ धरून उपाशी मारलंय स्वतःच्या बापानं, घराच्या बाहेर उभा केलं लेकरासनी सुद्धा. का तर माझ्यासारखं बोलते ती, माझ्यापाशी थांबते ती म्हणून, मला बोलते ती म्हणून. उद्या लेकर सुद्धा माझे मी घेऊन जाणार आहे सगळं. बसते तिथं माझं काम होस तर झालं की आम्ही तिघं चौघ जण येऊ माघारी. आ नाही व तुम्हाला एकटंच पाडायचंय, एकटंच ठेवायचं, त्याशिवाय तुमची कळ मरत नाही, तुम्हाला जाणीव होत नाही. लेकर म्हणजे काय, बायको म्हणजे काय कळत नाही. तुम्ही नुसता खेळ लावलाय माझा. अहो मला तुम्ही उपाशी मारा की, पण लेकरांना का, लेकरांना का तसं केलं तुम्ही आज? हा सगळ्या घरावालाचा राडा तमाशा होतोय का नाही आपुट घराचा? होय गेली का गेली का तीनदा तीनदा तीच तीच पुढं आणते तर का गेली का गेली? आ अहो एवढं तुम्ही हक्कानं बोलताय, एकीकडं तर म्हणताय तुझा माझा संबंध नाही, हक्कानं पण बोलताय. आ आणि जर हक्काने मी बोलायला लागले की तुम्हाला रग लागतीया, लगे मला म्हणताय मला बोलायचं नाही, माझा मालक कुणी व्हायचं नाही, मला कुणीच बोलायचं नाही. नेमकं करायचं काय? धड सोडाय पण येईना धराय पण येईना म्हणल्यागत काम झालंय माझं. किती लेकरांची व आज तीळ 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 आपदा केली तुम्ही आज. हा का हाय बाया इथं दुकान म्हणून शिला लेकराशीला काय आणून देतीया का काय? जेव्हा आता कुठं बाहेर गेले तो तेव्हा मी आता स्वयंपाक करून शिना पोराशीनला घातलाय. हा का तर पोर मायासारखी बोलते ती, तिच्यापाशी का बसताय?
तिच्या संगत जायचं. आव घाटीकभर बोललेली निशातली बात खिशात असती काय? निशात बोललेला परत पश्चाताप होतो. आपण असं बोललोय, कशा पाय बोललो? तुम्ही मला बोलाय काय बोलायचंय ती? लेकरासनी कशावर बोलायचं? पोरासनी कशा पाय बोलायचं? पोरांनी काय केलंय तुम्हाला? उलट तुम्हाला साथ देते ती, तुमच्यापाशी थांबते ती, तुम्हाला मिठी मारते ती. या तुम्ही एवढं त्यांना त्रास करताय तरी सुद्धा तुम्हाला सोडून कुठं जात नाही ती. मला माहिती ती मम्मी पप्पाला कुठं सोडून जायचं नाही, करू दे काय करायचंय ती. बघा लेकरं. आणि तुम्ही तुम्ही आज ह्या बारक्या लेकराला सुद्धा उपाशी ठेवलं. अहो तुमच्यावर तर लय जीव आहे ना ह्याचा. आ एवढं करून पण मला म्हणतो मम्मी असू दे आपला पप्पा आहे. आ आपला पप्पा आहे असू दे. ह्याच्या तोंडाकडे बघून तुम्हाला काय वाईट वाटलं नाही का? आ वाटलं नाही? कसं वाईट वाटल तुम्हाला? कसं वाईट वाटल? त्यावेळेस अंगात होती ना तुमच्या, त्यामुळे तुम्हाला वाईट वाटलं ना. तुम्हाला स्वतःला रडू आलं, तुम्हाला काय तर वाईट वाटलं असेल. पण ज्या आईला तिच्या डोळ्यात देखत लेकरं तुम्ही इळभर घराच्या बाहेर ठेवताय, काय करू देत नाही घरात, त्या आईला काय वाटलं असेल विचार करा. अहो तुमचं कुठपर्यंत सोसायचं सांगा, कुठपर्यंत? वाटतं एखादा तर दिवस मला चांगला उगवल, एखादा तर दिवस चांगला उगवल, माझ्या मागचं सगळं सरळ, माझ्या लेकरांच्या मागचं सगळं सरळ. पण असा दिवस उगवतोय का नाही कुणास ठाऊक. लेकरं स्वतःच्या पायावर उभा करीन मी स्वतः. काय तुम्हाला नाही ना सुधारायचं किंवा तुमच्या तुम्हाला त्यातनं बाहेर निघायचं नाही, तुम्हाला त्यातच गुंडाळायचं आहे आणि घरात तमाशा करायचा, बोलायचं. हा सकाळी मग चुलीत पाणी वतीन, चूल जर पेटवली बाहेर तो. अहो चुलीत पाणी कोण ओततं? कोण ओततं? ज्याला लेकर बाळा नसते ती, ज्याच्या मागं कोणच नसतं ती ओततं. अहो तुम्हाला एक सोडून दोन लेकरं आहेत ती की, तरी तुमच्या तोंडात ना आलं की चुलीत पाणी वतीन. अहो ती गॅसचं मला बसवायचं ती काढून टाकलं. म्हणजे किती किती करायचं असतंय तुम्ही सांगा किती? ह्यांचं सण करते म्हणून नाही यांनी रोजचं नवीन नवीन माझ्या मागं काय तर त्रास चालू केलाय का तर निघून जाईल. तुम्ही मला किती पण त्रास करा पण माझ्या लेकरासनी अजिबात काय त्रास करायचा नाही. काय?